पाटणे फाट्यावर ऊसदराच्या थकीत सत्तावीस कोटी रुपयांसाठी स्वाभिमानी शेतकऱ्यांचं आंदोलन. राजेंद्र गड्यान्नावर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. तणावाचं वातावरण, थकीत रक्कम मिळेपर्यंत आंदोलन सुरू राहील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा इशारा. चंदगड तालुक्यातील पाटणे फाटा इथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या थकीत रकमेच्या मागणीसाठी सुरू झालेल्या बेमुदत रास्ता रोको आंदोलनानं वातावरण तापलं. चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज तालुक्यातील साखर कारखान्यांकडून ऊस दरातील सुमारे सत्तावीस कोटी रुपयांची थकीत रक्कम अद्याप मिळाली नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली आहे. संघटनेचे राज्य सचिव राजेंद्र गड्यान्नावर यांच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकरी सकाळपासूनच बेळगाव वेंगुर्ला महामार्गावर जमले होते. घोषणाबाजी, बॅनर आणि झेंडे हातात घेऊन शेतकऱ्यांनी प्रशासन आणि कारखानदारांविरोधात तीव्र संताप व्यक्त केला. गड्ड्यांनावर यांनी संतप्त शब्दात सांगितलं, जिल्हाधिकारी कार्यालयात आणि प्रांत कार्यालयात अनेक बैठका झाल्या, आश्वासनं मिळाली, पण कारखानदारांनी दिलेल्या मुदतीनंतरही थकीत रक्कम अदा केलेली नाही. आता रास्ता रोको हा आमचा शेवटचा पर्याय आहे. घटनास्थळी पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले, मात्र शेतकऱ्यांनी महामार्गावर बसून ऊस दर द्या अन्यथा रस्ता सोडणार नाही अशी घोषणा दिल्यानं तणाव निर्माण झाला. यावेळी पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये धक्काबुक्की, बाचाबाची आणि धरपकड झाली. अखेर पोलिसांनी राजेंद्र गड्ड्यांनावर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. या कारवाईनंतर या ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झालं. घटनेनंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं स्पष्ट भूमिका घेतली. शेतकऱ्यांचा घामाचा पैसा मिळेपर्यंत आंदोलन सुरू राहील, पोलिसी दडपशाहीनं आम्ही मागे हटणार नाही असा इशारा संघटनेच्या नेत्यांनी दिला. पाटणे फाटा परिसरात काही काळ वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती, मात्र स्थानिक प्रशासन आणि पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर परिस्थिती नियंत्रणात आल्याचं सांगण्यात येत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.